माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एक महिलांसाठी अतिशय महत्त्वाचे असे अपडेट समोर येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै महिन्याचे 1,500 रुपये लवकरच येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयाचा निधी वर्ग केला आहे. हा शासन निर्णय 30 जुलै रोजी जारी करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना या योजनेतून दरमहा 1,500 रुपये दिले जातात. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने जुलै 2024पासून सुरू केली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जातात. तर PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांना दरमहा 500 रुपये दिले जातात. जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी 2984 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती शासन निर्णयात देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना येत्या 2 ते 3 दिवसात जुलै महिन्याचा 1,500 रुपयाचा हप्ता वर्ग केला जाऊ शकतो. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून 13वा हप्ता मिळणार आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.